जत विधानसभेचे दावेदार असलेले प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी सांगलीतील ओबीसी मेळाव्याला तब्बल 700 गाड्या भरून जत तालुक्यातील ओबीसी बांधवांना नेत. जत विधानसभेचे दावेदार असलेले प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी सांगलीतील ओबीसी मेळाव्याला तब्बल 700 गाड्या भरून जत तालुक्यातील ओबीसी बांधवांना नेत तुफान शक्ती प्रदर्शन केलं. या 700 गाड्या जत शहरातून रॅलीनं घेऊन जात येत्या विधानसभा निवडणुकीत आपली उपलब्धता प्राध्यापक कोळेकर यांनी दाखवून दिली आहे. जत तालुक्यातील अगदी अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या समस्यांना हात घालत त्या सोडवण्यासाठीच मी विधानसभा आखाड्यात उतरलोय, हे नुकत्याच त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त तालुक्यातील गावागावात डिजिटल फलक लावत त्यांनी निश्चित केलंय. त्यांना तालुकाभर यामुळे चांगला प्रतिसाद मिळतोय. गत काही दिवसांपासून प्राध्यापक राजेंद्र कोळेकर सर यांनी तालुका पिंजून काढलाय. तालुक्यात फिरत असताना त्यांना जाणवलेल्या जतच्या प्रत्येक प्रश्नावर त्यांनी एक श्वेतपत्रिका बनवून जतचा विकास करण्याचे शिवधनुष्य उचललंय. जत शहरातील RK नगर या भव्य दिव्य निवासी प्लॉटचा प्रोजेक्ट साकारून जत शहराला नवी दिशा दिली आहे. लोकांविषयी प्रचंड तळमळ असणाऱ्या प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी जत तालुक्यासाठी काहीतरी करायचं म्हणून विधानसभा निवडणूक लढवण्याचं जाहीर केलंय. त्याचबरोबर त्यांनी गेल्या 4 महिन्यांपासून मोठी तयारी सुद्धा सुरू केली असून तालुक्यातील अनेक बड्या नेत्यांनी त्यांना पाठिंबा दिलाय. त्याशिवाय प्राध्यापक कोळेकर यांचा दांडगा अभ्यास, अनुभव जत तालुक्यामध्ये परिवर्तनाची नवी पहाट आणेल असा विश्वास तालुक्यातील नागरिकांना वाटतोय. त्यामुळंच कोळेकर सर यांच्या हाकेला ओ देत तालुक्यातील ओबीसी बांधवांनी मोठी उपस्थिती दाखवली आहे. मेळाव्याला गर्दी जमवत प्राध्यापक कोळेकर यांनी येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीतील झलक दाखवलेली आहे.